नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, एक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न आहे की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे आचारसंहिता लागल्यामुळे हे जे काही बाकी राहिलेले अनुदान आहे त्या अनुदानाचे पैसे आमच्या खात्यामध्ये येणार का नाही, याचबरोबर कोणकोणत्या अनुदानाचे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येणार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार, याचबरोबर किती मिळणार, कधी मिळणार, कोणत्या खात्यामध्ये जमा होणार, या संपूर्ण प्रश्नाची उत्तर आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता लागल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार का नाही याच्या संदर्भात सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, त्या सर्वप्रथम त्या 8 योजना कोणत्या आहेत की त्या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, सर्वप्रथम त्या 8 योजना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर शेवटी आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे हे पैसे जमा होणार का नाही हे सुद्धा शेवटी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु या 8 योजनेच्या माध्यमातून प्रत्येक योजनेच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार हे सुद्धा जिल्हानिहाय बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, राज्यातील जवळपास 14 जिल्ह्यातील 26,50,951 शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने सततच्या अनुदानाचे पैसे मंजूर केलेले होते. 14 जिल्ह्यातील 26,50,951 शेतकऱ्यांना 1500 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला होता आणि त्या जवळपास 26,50,951 शेतकऱ्यांना, बहुतांश शेतकऱ्यांना हा निधी भेटलेला आहे, परंतु राहिलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये अहमदनगर असेल, अकोला असेल किंवा अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, जळगाव, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर आणि वाशिम या सर्व राज्यातील 14 जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांना, राहिलेल्या पात्र शेतकरी बांधवांना हा निधी जमा केला जाणार आहे. कारण की बहुतांश शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम होते, KYC राहिलेल्या होत्या, याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक नव्हते ते नसल्यामुळं ते पैसे ट्रान्सफर व्हायला काही प्रॉब्लेम आले, त्यामुळे या बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना या सततच्या पावसाचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यामध्ये 9 विमा कंपन्यांना 2069 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, हा सुद्धा निधी 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आणि तिसरं महत्त्वाचा असा अपडेट राज्य सरकारच्या पहिल्या GRच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आल्यामुळे त्या दुष्काळग्रस्त 22 लाख 15 जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त 22,34,934 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2443 कोटी रुपयांचा निधी जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, मागील 3 वर्षापूर्वीचं अतिवृष्टीचं अनुदान ज्या ज्या शेतकऱ्यांना बाकी राहिलेलं होतं त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. याच्यामध्ये 23 जिल्ह्यातील पात्र शेतकरी आहेत. 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 106 कोटी रुपयांचा निधी भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त त्या 10 जिल्ह्यामध्ये जे काही अतिवृष्टी झाली होती, सततच्या पावसामुळे अतिवृष्टी झाली होती, याच्यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, अहमदनगर असेल, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ व बुलढाणा या 10 जिल्ह्यातील 64,598 शेतकऱ्यांचं डबल डबल नुकसान झाल्यामुळं त्या शेतकऱ्यांना 61 कोटी 71 लाख 91 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ही वाढीव अतिवृष्टीचं अनुदान आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, याच्याबरोबर रब्बी व खरीप हंगाम 2022चा पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांना बाकी राहिलेला होता, एकही रुपया त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नव्हता, त्यामुळे त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किमान 1000 रुपये पीक विमा जमा करण्यात यावा असे राज्य सरकारच्या माध्यमातून GR निर्गमित करण्यात आला आणि त्यामुळे त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी व खरीप मिळून असा 2022चा पीक विमा जमा केला जाणार आहे. एकंदरीत 9244 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवकाळी अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. 27-28 नोव्हेंबर 2023, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचे तसेच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. रब्बी पिकामध्ये हरभरा असेल, त्याच्यामध्ये इतर पिकं असतील, त्याही पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी जमा केला जाणार आहे. आणि मित्रांनो, हे जे काही GR सरकारने निर्गमित केले आहेत हे आचारसंहितेच्या पूर्वीच, कालच आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहितेच्या पूर्वी निर्गमित करण्यात आल्यामुळे हेही पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, आता शेवटचं महत्त्वाचं अनुदान म्हणजे 11 जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान. या 11 जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 993 कोटी 1 लाख रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या 11 जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास 993 कोटी 1 लाख रुपयाचा निधी जमा केला जाणार आहे. याच्यामध्ये राज्य सरकारने जवळपास 14,09,318 पात्र शेतकरी केलेले आहेत आणि या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, आता हे पात्र जिल्हे आपण आणि पात्र जे काही अनुदानाचे पैसे आहेत ते बघण्याचा प्रयत्न करणार केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता हे अनुदान हेक्टरी 13,600 रुपये राज्य व केंद्र सरकारच्या NDRF आणि SDRFच्या धोरणाच्या निकषाच्या दुप्पट वाढ करून राज्य सरकारने 3 हेक्टरपर्यंत मर्यादा वाढवली आहे. हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळ पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे निवडणुका आता निवडणुकाच्या तारखा सुद्धा जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, मग आता हे अनुदानाचे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा होणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. याही प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून GR किंवा निर्णय घेण्यात आलेले आहेत. परंतु याच्यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे की आता जे बाकी राहिलेले शेतकरी त्यांना अनुदान मंजूर करणं बाकी आहे, फक्त तेच शेतकरी राहणार आहेत. परंतु जे अनुदान किंवा GR निवडणुकीच्या पूर्वी आचारसंहितेच्या पूर्वी जर निर्गमित करण्यात आलेले असतील त्या शेतकऱ्यांना कोणतंही अनुदान वाटप म्हणजे GR सगळे अनुदान वाटप होणार आहेत, जे मंजूर केलेले आहेत ते होणार आहेत. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान बाकी आहेत किंवा GR निर्गमित करायचे आहेत ते आचारसंहितेमध्ये कोणताही GR निर्गमित होत नसतो. परंतु ऑलरेडी आचारसंहितेपूर्वी जे GR निर्गमित झालेले आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे वाटपासाठी आचारसंहितेचा आणि या पैसे वाटपाचा कोणताही अर्थार्थी संबंध नाही. परंतु आता मित्रांनो हे सगळे अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. याच्यामध्ये सततच्या पावसाचं अनुदान असेल, 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान असेल, अवकाळी पावसाचं अनुदान असेल किंवा खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेचं अनुदान असेल, 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये हे दुष्काळी अनुदान असेल, याचबरोबर मागील 3 वर्षापूर्वीचं अनुदान असेल किंवा 10 जिल्ह्यातील वाढीव अतिवृष्टीचं अनुदान असेल किंवा रबी पीक विमा 2022-23 किंवा कोणताही पीक विमा जर असेल ते शेतकऱ्यांना बाकी राहिलेला असेल तोही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. परंतु मित्रांनो आता हे जे सर्व करत असताना आता राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेल्या 27 जिल्ह्यातील जवळपास 1021 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कोणताही GR निर्गमित करण्यात आलेला न आल्यामुळे ते अनुदान मात्र थकीत राहणार आहे. याचबरोबर 220 महसूल मंडळे, याचबरोबर चौथ्या GR नुसार 224 महसूल मंडळे अशा सर्व अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांना भेटणार नाहीत, कारण की मित्रांनो ते GR निर्गमित करण्यात आलेले नाही, त्यामुळे मित्रांनो हे अनुदान भेटणार नाहीत. परंतु जे GR लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी निर्गमित करण्यात आले ते मात्र GR त्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत वाटप सुरूच राहणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.